नमस्कार मित्रांनो, ignite academy तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, टीईटीचा फॉर्म भरत आहे आणि नेमका पेपर म्हणजे भाषा एक आणि भाषा दोन आणि माध्यम कोणते निवडावे याबद्दल भरपूर विद्यार्थ्यांच्या काही समस्या आहेत, त्यांचे भरपूर सारे प्रॉब्लेम आहे आणि कन्फ्युजन सुद्धा आहे. तर मग आता नेमकं पेपर निवडावा कोणता किंवा पेपर एक मध्ये भाषा कोणती घ्यावी, पेपर दोन मध्ये भाषा कोणती घ्यावी, असे भरपूर सारे प्रश्न आहेत. तर भाषा निवडताना काय काय काळजी घ्यायची या संदर्भात आपण असे व्हिडिओ पण बनवलेले आहे, परंतु अजून बऱ्याच जणांना क्लिअर होत नाहीये. मग आता एक ऑप्शन पर्यायी व्यवस्था बऱ्याच जणांनी शोधली आहे. त्यांचं म्हणणं आहे की सर आम्ही इंग्रजी घेऊ शकतो का, आणि इंग्रजी जर आम्ही सॉरी हिंदी विषय हा आम्ही घेऊ शकतो का, आणि जर हिंदी विषय घेतला तर मग आम्हाला जे पेपर आहे, जे प्रश्न आहेत जे इतर विषयाचे ते कोणत्या विषयामध्ये कोणत्या भाषेमध्ये येतील असे प्रश्न आहे, त्याबद्दल आपण चर्चा करूयात. बघा, भाषा एक भाषा दोन निवडताना तुम्ही अशा काही कन्सेप्ट आहेत त्या क्लिअर असणं गरजेचं आहे. बघा, त्यांनी दिलेल्या माध्यम आणि याविषयी जी असणारी माहिती त्यामध्ये एक गोष्ट त्यांनी सांगितली आहे की माध्यम निवडताना काही गोष्टी तुमच्या व्यवस्थित पाहिजे. जसं जर तुम्ही पहिली भाषा मराठी निवडली तर दुसऱ्या भाषेसाठी फक्त इंग्रजी ऑप्शन असते तुम्हाला. जर तुम्ही प्रथम भाषा उर्दू, बंगाली, गुजराती, तेलुगू, सिंधी, कन्नड, हिंदी निवडलं तर द्वितीय भाषा तुम्हाला मराठी किंवा इंग्रजी निवडता येईल. म्हणजे तुम्ही भाषा एक हिंदी घेऊ शकता आणि भाषा दोन मराठी घेऊ शकता. बरं, त्यानंतर काय होऊ शकतं, त्यानंतर तुम्हाला नॉन लँग्वेज सेक्शन जे आहे ते मराठी आणि इंग्रजी भाषेतूनच येऊ शकतं, भाषेतूनच येतं. याबद्दल डाऊट आहे, कारण आम्ही जर हिंदी घेतलं तर मग आम्हाला इतर विषय म्हणजे जे नॉन लँग्वेज सब्जेक्ट आहे किंवा त्यांचे प्रश्न आहे ते कोणत्या भाषेत असतील तर ते तुम्हाला इंग्रजी आणि मराठी या दोन भाषेत असतील. समजा भाषा एक ही मी हिंदी घेतली, कोणती घेतली, हिंदी, आणि भाषा दोन ही मी मराठी घेतली, तर इतर विषयाचे प्रश्न म्हणजे इतर विषय इतर विषयाचे प्रश्न मला कोणत्या भाषेत असणार, यावरती खूप मुलांचे प्रश्न आहे. त्याबद्दल आपण डिटेल्स माहिती घेतली आणि आपल्याला माहिती अशी आली की जर तुम्ही इतर विषय समजा हिंदी घेतली आणि दुसरा भाषा मराठी किंवा इंग्रजी घेतली तर तुम्हाला इतर विषयाचे प्रश्न हे मराठी व इंग्लिश इंग्रजी या भाषेत असतात. हा डाऊट क्लिअर करून घ्या मित्रांनो. म्हणजे मराठी आणि इंग्रजीमध्ये मिळतात तुम्हाला, त्याच्यामुळे तुम्ही एक विषय हिंदी घेऊ शकता, दुसरा विषय मराठी घेऊ शकता. हे ऑप्शन तुमच्या समोर आहे. आम्ही तुम्हाला कोणत्याही विषय प्रमोट करण्यासाठी करत नाही. बरेच मुलांना बरेच मुलांचं म्हणणं आहे की तुम्ही असं सांगता, असं नाही सांगत, आमचं काम तुम्हाला माहिती उपलब्ध करून देणं आहे.
म्हणून ही माहिती आहे. जर हिंदी घेतला, दुसरा विषय मराठी घेतला तर तुम्हाला इतर विषयाचे प्रश्नही मराठी आणि इंग्रजीमध्ये उपलब्ध असतात, त्यामुळे तुम्ही घेऊ शकता. किंवा ही मराठी आणि इंग्रजी हे दोन विषय सुद्धा तुम्ही घेऊ शकता, काहीच अडचण नाहीये. तरी सुद्धा तुम्हाला मराठी आणि इंग्रजीमध्ये हे विषय उपलब्ध असतील. आणि ज्यांनी अजून घेतले नसेल, पेपर पेपरचा फॉर्म भरत असेल त्यांनी व्यवस्थित प्रकारे काळजीपूर्वक या सगळ्या गोष्टी निवडा, कारण टीईटी ही पात्रता परीक्षा आहे आणि या पात्रता परीक्षेमध्ये फक्त तुम्ही पात्र की अपात्र एवढंच बघितलं जात असतं. ओके, आणि दुसरा विषय आहे पेपर दोनचा सब्जेक्ट बघितला जातो तो तुम-, तुमच्या ग्रॅज्युएशन नुसार आहे का, ग्रॅज्युएशन नुसार असेल तर योग्य, नसेल तर चुकीचा. ओके, चला मला वाटतं तुमचे डाऊट्स क्लिअर झाले असतील नेमकं काय घ्यायचं. त्याचबरोबर आपल्याकडे बॅचेस पण चालू आहे टीईटीच्या. बघा पेपर एक असेल, पेपर दोन असेल, पेपर एक व दोन असेल, अशा सगळ्या बॅचेस आपल्या ignite academy चालू आहे आणि सध्या खूप बंपर ऑफर सुद्धा त्यासाठी चालू आहेत. पटपट पटपट ऍडमिशन करा, ignite academy चा ऍप जॉईन करा आणि या व्यतिरिक्त आणखीन काही माहिती पाहिजे असेल खाली दिलेल्या नंबरवरती कॉल मेसेज करा. ओके, चलो भेटूया. Thank you, take care, all the best, see you.